ज्ञानतीर्थ व वसंत स्मृती स्मारक अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार. लोकनेते चव्हाण कुटुंबियांच्या स्मृतींना अभिवादन, हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती. नांदेडमध्ये वसंत गाथा स्मृती प्रकाशन, काँग्रेस नेत्यांची भव्य उपस्थिती. चव्हाण कुटुंबियांच्या स्मरणार्थ ऐतिहासिक सोहळा, देगलूर तालुक्याचा मोठा सहभाग. कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ प्रमुख अतिथी. माजी मंत्री अमित देशमुख, विश्वजित कदम, रजनी पाटील, कुणाल चौधरी यांची उपस्थिती. स्मृती सोहळ्यात काँग्रेसच्या दिग्गजांची उपस्थिती. मोगलाजी अण्णा शिरशेटवारांचं नेतृत्व ठळक. स्वर्गीय बळवंतराव अमृतराव चव्हाण ज्ञानतीर्थ व स्वर्गीय खासदार बळ वसंतराव बळवंतराव चव्हाण वसंत स्मृती पुण्यतिथी पुतळा व स्मारक अनावरण सोहळा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील लोकनेते स्वर्गीय खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण तथा स्वर्गीय माजी आमदार बळवंतराव अमृतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्ञानतीर्थ व वसंत स्मृती पुतळा व स्मारक अनावरण तसेच वसंत गाथा स्मृती ग्रंथ प्रकाशन सोहळा नांदेड येथील हनुमान मंदिर, नायगाव बाजार इथं मोठ्या उत्साहात व गर्दीत पार पडला. या कार्यक्रमाला कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. तसेच काँग्रेस पक्षाचे अनेक मान्यवर पदाधिकारी, आजी माजी खासदार, आमदार, नगराध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जबाबदार पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री व आमदार अमित भैया देशमुख, माजी मंत्री आमदार विश्वजित दादा कदम, महाराष्ट्र सहप्रभारी कुणालजी चौधरी, रजनी पाटील, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी चिटणीस तथा सहप्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे, खासदार शिवाजीराव काळगे आदी मान्यवर सहभागी झाले. देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व नेतृत्वात देगलूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमाला विशेषतः देगलूर तालुक्यातून उपस्थित असलेले पदाधिकारी कैलास एस घे, दत्तोपंत गुरुजी, मीरा मोईद्दीन भाई, शेख मेहमूद, नितीश पाटील, शंकर औवार, अजय वानखेडे, शेख पाशाभाई, राजाराम कांबळे, रऊफभाई, उत्तमकुमार कांबळे, सय्यद सर, कैलास मुद्दमवार, रविशंकर पाटील, गंगाधर मुद्दमवार, उत्तम बनसोडे, शत्रुघ्न वाघमारे, गोविंद आऊलवार, संतोष उनगतवार, संतोष काबदे, जाधव साहेब, व्यंकट पाटील, यादव गोरलावार, इलियास बागवान, रमेश गंधपवार, तानाजी पाटील, देविदास वानखडे, संजय जोशी आदी मान्यवर व कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती.
हा बोलो.
नायगाव शहरामध्ये स्वर्गीय बळवंतराव चव्हाण व वसंतराव चव्हाण यांच्या यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज मोठ्या संख्येने पार पडला आणि आज देगलूर शहराहून माजी नगरसेवक मोगलाजी शिशोर यांच्या नेतृत्वाखाली देगलूरातून अनेक मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आज नायगाव येथे दाखल झाले आणि आपण पाहू शकता की आज मोठ्या संख्येने आपल्यासोबत कैलास शेळके जोडले गेले. सर, आज मोठ्या प्रमाणावर नायगाव शहरामध्ये आज जे स्वर्गीय बळवंतराव चव्हाण, वसंतराव चव्हाण यांच्या अ, पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला.
अ, नांदेड जिल्ह्याचे एक राज्य पातळीवरचे नेतृत्व, अगदी नायगाव शहराच्या ग्रामपंचायतीपासून ज्यांचं राजकीय अ, नेतृत्व उभं राहिलं, असे स्वर्गीय माजी आमदार बळवंतरावजी चव्हाण साहेब व या नांदेडचे सन्मान्य लोकप्रिय असे जनतेचे खासदार स्वर्गीय माजी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब या दोघांच्याही पितापुत्रांचं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज झालं. या प्रसंगाला अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते, पण आमच्या पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून ज्यांनी पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली अत्यंत पडतीच्या काळात, जेव्हा अनेक मोठमोठे लोक काँग्रेसला सोडून जात होते, अशा काळात स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या नांदेडला काँग्रेसचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन एक नवं नेतृत्व उभं केलं. त्यामुळं आम्ही देगलूर परिसरातील सर्व लोक, आमचे मार्गदर्शक आदरणीय मोगलाजी अण्णा शिरसेटवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो लोक आज आदरणीय स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेब आणि वसंतरावजी चव्हाण साहेब यांना अभिवादन करण्यासाठी आज जमलेलो होतो. आणि या निमित्ताने एक प्रेरणा घेऊन या दोघांच्याही स्व- स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण आणि स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून आम्ही त्यांच्यापासून एक प्रेरणा घेऊन पक्षाचं काम जोमानं माणसांना जोडत त्यांनी ज्या पद्धतीने सहकार असेल, अ, त्याचबरोबर पंचायत असेल, त्याचबरोबर विधान विधिमंडळ असेल आणि संसद असेल, या क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलं त्या कामाला आदर्शवत ठेवून आम्ही आमच्या परिसरात आमच्या सर्व पक्षाच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन जोमानं काम करू, एवढंच प्रेरणा या प्रसंगी घेतलेलं आहोत. धन्यवाद.
अण्णा, शेकडो कार्यकर्ते आज देगलूर शहरातून नायगाव येथे आज आपल्यासोबत जुळलेले आहेत. महमूद गटनेता आपल्यासोबत आहेत. महमूद भाई, जैसा कि देख सकते हैं कि आज देगलूर शहर से हजारों की तादाद में आज नायगाव शहर में पहुंचे हैं लोग.
नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र व स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या अ, लोकार्पण पुतळा समारोह समारोह निमित्त आज देगलूरहून देगलूरचे लोकप्रिय लोकनेते माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरसेटवार यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्ता या सोहळ्याला उपस्थित होते. यानिमित्त अ, या सोहळ्याला अ, उपस्थित राहून स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून अ, त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा, आज जसे की पाहू शकता की देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार जोडले गेले आहेत. अण्णा, आज आपण प- पाहतो की आज देगलूर शहरातून आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने आज या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याप्रसंगी आपले हजर होते आपल्या.
स्वर्गीय माजी आमदार बळवंतरावजी चव्हाणसाहेब व तसेच स्वर्गीय खासदार आमचे मार्गदर्शक वसंतरावजी चव्हाणसाहेब यांच्या पूर्ण पूर्णाकृतीच्या पुतळ्याच्या निमित्त देगलूर शहरातून अनेक मंडळी या नायगाव या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. आणि आमचे स्वर्गवासी खासदार वसंतराव चव्हाणसाहेब जेव्हा लोकसभा जेव्हा लागलं होतं तेव्हा पडत्या काळामध्ये आपलं काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन त्यांनी समोर होऊन नांदेड जिल्हाच्या काँग्रेसला वाचवण्याचं काम माननीय स्वर्गवासी वसंतराव चव्हाणसाहेब यांनी केलेलं आहे. आणि नांदेड जिल्हा काँग्रेसला वाचवण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. आणि तेव्हा सर्व एकजुटीनं नांदेड जिल्ह्याची पूर्ण जनता एकजुटीनं क- निवडणूक सर्वांनी करून आणि जास्तीत जास्त मतानं आपल्या कैलासवासी स्वर्गीय खासदार साहेबांना निवडून दिलं. आणि आज त्यांच्या पुनराकृतीच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी सर्वजण आम्ही अभिवादन करण्यासाठी देगलूरला सर्वजण उपस्थित आले.
जसे की पाहू शकता की आज मोगलाजी अण्णा यांच्या नेतृत्वाखाली आज देगलूर शहराहून हजारोच्या संख्येने आज नायगाव शहरात दाखल झाले आणि स्वर्गीय बळवंतराव चव्हाण व स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याच्या अनावर प्रसंगी आज मोठ्या संख्येने देगलूरातून नायगाव येथे आले होते. नायगावहून मी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, नायगाव, नांदेड.
कीर्तन सोहळ्यात हरिभक्त परायण पुरुषोत्तम पाटील महाराजांचं कीर्तन, नागरिकांची मोठी गर्दी. कार्यक्रमानिमित्तानं झालेल्या कीर्तन सोहळ्यात हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पाटील महाराज बुलढाणा यांचं कीर्तन झाले. या कीर्तनासही नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. या भव्य सोहळ्याला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे व नागरिकांचे आयोजक मंडळातर्फे तसेच नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी मनःपूर्वक आभार मानले. अखेरीस देगलूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या कार्यकर्तृत्वपूर्ण उपस्थितीचं विशेष कौतुक झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. चव्हाण कुटुंबियांविषयी त्यांची राजकीय निष्ठा, श्रद्धा व गुरुवचनासारखी असल्याचं मत व्यक्त करून त्यांना मार्गदर्शक मानलं गेलं. त्यांच्या योगदानामुळं या स्मरणीय सोहळ्यास ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
तुम्ही कशा प्रकारे व्यतीत करता यावर तुमची सामान्यता किंवा असामान्यता अवलंबून असते.
करीम खान साहब उपनगराध्यक्ष मुली आणि मुदखेड या सर्वांचं चव्हाण परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सेन डॉक्टर देसाई सिकंदर, तालुका अध्यक्ष प्रभाकर भुसीकर या सर्वांचे शिवनंदा नंदकिशोर देशमुख मुंचीगावकर, सचिव नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी यांचंही या प्रसंगी आगमन झालं. त्यांचे चव्हाण परिवाराच्या वतीने विनंती. आपल्याला लाईव्ह दर्शन त्या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर त्यानंतर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे या प्रसंगी आगमन झालं. त्यांचे मनपूर्वक स्वागत दिसत आहे. आपण तिकडे चला. संदीप पाटील उमरेकर यांचे
अनेकांना त्यांच्या आठवणीला उजाळा देणारे ठरेल, तर नवोदितांसाठी ऊर्जा स्रोत ठरणार आहे. लोहा कंधार विधानसभा मतदार शबीर अली माजी
दादा खाली.
आपण सहकार्य करावं. आजचा दिवस.